नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. शाळकरी मुलांचा जीव बनलाय धोकादायक. खानापुरातील रेल्वे स्थानकावरून एका आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचे झाले अपहरण. प्रसंगावधानाने केली त्या विद्यार्थ्याने सुटका. मंगळवारी खानापुरातील रेल्वे स्थानकावर दुकानाला गेलेल्या एका आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला काही अज्ञातांनी तोंडावर गुंगीचे औषध लावून त्याला रेल्वे डब्यात खेचले व रेल्वे डब्यातून तो बेशुद्ध अवस्थेमध्ये धारवाडपर्यंत पोचला. त्या ठिकाणी त्याला शुद्ध आले असता तो तिथून खाली उतरला व त्या ठिकाणी रडत असताना सफाई कामगाराने त्याने पाहिले व ओळखीवरून त्याला खानापूरचा हा विद्यार्थी असल्याचे निदर्शनाला आले. पालकाशी संवाद साधला आणि त्या विद्यार्थ्यांची भेट पालकांना घालून दिल्याचा प्रकार मंगळवारी सायंकाळी घडला आहे. याबाबत मिळालेली माहिती की खानापुरातील इयत्ता आठवीत शिकणारा विद्यार्थी आदित मिलिंद शिंदे हा खानापूर रेल्वे स्थानकावर दुकानाला गेला असताना रेल्वेच्या बाजूला थांबला होता. रेल्वे येत असताना एका अज्ञात व्यक्तीने त्याच्या तोंडावर रुमाल धरले व त्याला एका डब्यात खेचले. मुलगा बेसूद झाला व तो तसाच रेल्वेतून गेला. एकंदरीत हा प्रकार कसा घडला व आपण कसे वाचलो या संदर्भात बोलताना आदित शिंदे यांनी दिलेली माहिती की
मी इथं दुकानला जात होतो, तेव्हा ट्रॅकवरती होतो मी. मग ती ट्रेन आली. ट्रेन असं जायच्या ह्याच्यामध्ये होती. मग तो पाठीमागनं एक आला पोरगासारखा आणि येऊन मला असं पकडून आत घातला. म्हणजे ट्रेन जात होती, त्या हँडिकॅपच्या डब्यामध्ये घातला.
औषध घेतो. हं? गुंगीचं औषध लावून.
मग मग तिथनं मग मी बेशुद्ध होतो. मग मला जायला लागले धारवाडमध्ये. धारवाडमधनं मी ट्रेनच्या बाहेर आलो. इकडं तिकडं बघितलं, कारण मला झोप कंट्रोल होत नव्हती. मग मी तिथं आणि झोपलो. मग तिकडं एक क्लिनिंगचा स्टाफ होता, तो येऊन मला उठवला आणि मग त्यांना फोन घेतलो मी. मग पप्पांना फोन लावलो. मग तिथनं मला ते पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. मग तिथं दिदी तेन आले, मग त्याने घेऊन आले.
पालकांना धक्कादायक वाटला. नंतर मुलगा आपल्याला मिळाल्यानंतर त्या ठिकाणी त्याची चौकशी केली असता खानापूर येथील रेल्वे स्थानकावर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी जाऊन तेथे चौकशी केली व पाहणी केली. एकंदरीत खानापूर रेल्वे स्थानकावर कोणत्याही प्रकारचा CCTV camera नसल्याने त्या ठिकाणी कोणता नेमका प्रकार घडला याची माहिती मिळाली नाही. त्यामुळे खानापूर रेल्वे स्थानकाचा हा अजब कारभार प्रवाशांना धोकादायक तर ठरणार नाही ना, असा प्रश्न येथील सामाजिक कार्यकर्ते व महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते धनंजय पाटील यांनी व्यक्त केले आहे.
काल जेव्हा ह्या बालकाची अपहृतांनी अपहरण केलं त्यावेळेला त्या बालकांना आपल्या एका हुशारीनं आपली सुटका करून घेतली आणि तो धारवाड इथं जाऊन पोचल्यानंतर त्यांना पोलिसांचा संपर्क झाला आणि योगायोगानं आणि सुदैवानं हा बालक आपल्या घरी सुखरूप आज रात्री येऊन पोचलेला आहे. पण या माध्यमातून मी सर्व पालकांना सांगू इच्छितो की आपण आपल्या बालकाकडे ते लक्ष ठेवाच, पण इतर ह्या सामाजिक घटना घडत असतात, या सामाजिक घटना किंवा आजूबाजूला जे लोक अनोळखी लोक फिरत असतात यांच्यावरती लक्ष ठेवावं. तसंच खानापूर रेल्वे स्थानकावरती CCTVची कमी आहे आणि या अगोदर तिथं मागणी केलेली आहे, तरीसुद्धा अजूनही CCTV तिथं लावलेला नाही. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं सुद्धा याची दखल घ्यावी आणि तिथं लवकरात लवकर CCTV camera लावावा, हा आम्ही या माध्यमातून आम्ही त्यांना हे निवेदन करत आहोत. धन्यवाद.